नमस्कार मित्रांनो, अतिशय महत्त्वाचा व्हिडिओ आहे, शेवटपर्यंत बघा व सर्वांसाठी आनंदाची बातमी आहे. मित्रांनो बघा, रेशीम उद्योग ही योजना आहे शासनाअंतर्गत. याच्यावर तुम्हाला सर्वसाधारण शेतकरी असो, कुठल्याही कॅटेगरीतला शेतकरी असला तरी त्याला ऐंशी ते पंच्याऐंशी टक्के अनुदान मिळते. अनुदान म्हणजे आर्थिक मदत मिळते. आर्थिक मदत म्हणजेच जे पैसा असतो तो तुमच्या बँकेच्या खात्यात जमा केला जातो. त्या पैशाच्या माध्यमातून तुम्ही उपक्रम म्हणजेच एक व्यवसाय सुरू करू शकता तुमच्या शेतीमध्ये. रेशीम उद्योग म्हणजे याच्यामध्ये लाखो रुपयाचं तुम्ही उत्पन्न कमवू शकता, पैसा कमवू शकता मित्रांनो. अशी हा उपक्रम असतो, अशी ही योजना असते, एक प्रकारचा व्यवसाय असतो. तर निश्चितच तुम्ही योजनेचा लाभ घ्या. तुम्ही फोटोमध्ये बघू शकता रेशीम किडे कशा प्रकारे रेशीम बनवतात. जर आदिवासी किंवा अनुसूचित जातीच्या कॅटेगरीतले जर शेतकरी असतील तर त्यांना नव्वद टक्के अनुदान आहे. परंतु जर ओ बी सी ओपनसारखे जर शेतकरी असतील तर त्यांना फक्त या ठिकाणी त्या लोकांना या ठिकाणी जे अनुदान मिळते ऐंशी ते पंच्याऐंशी टक्के मिळते. ठीक आहे. आणि मित्रांनो, या योजनेसंदर्भात संपूर्ण माहिती मी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लेखी स्वरूपात दिलेली आहे, तर सर्वांनी व्यवस्थित वाचावी. त्याच्या मी सर त्याच्यामध्ये मी सर्व अटी शर्ती, डॉक्युमेंट कुठं आहे काय सर्व माहिती दिलेली आहे. तुमच्या माहितीसाठी डी बी टी डॉट महापो महापोकरा डॉट इन या वेबसाईटवरती फॉर्म भरावा लागतो. तर जवळच्या ग्राहक सेवा केंद्रावरती जाऊन तुम्ही या योजनेचा फॉर्म भरू शकता. त्याचबरोबर याची पात्रता म्हणजे महाराष्ट्रातले शेतकरी असावे ही एक पात्रता आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे तुमचा आधार कार्ड, पॅन कार्ड, शेतीचा सातबारा उतारा, आठ अ नावाचा फॉर्म इत्यादी महत्त्वाचे डॉक्युमेंट लागतात. चला तर तुमची रजा घेतो. सर्वांनी या व्हिडिओला लाईक करा व हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवा व्हॉट्सअपवरती किंवा लिंक पाठवून व सांगा भारत सेना चॅनलला आता सबस्क्राईब करा मित्रांनो. ठीक आहे. आणि एक वेळा चॅनल ओपन करा व आपले इतर व्हिडिओ बघा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जवान, जय किसान.